टप्प्याच्या म्हणजे सुरुवातीच्या अनुषंगाने मॅक्सिमम रोल जसा अ, निवडणूक यंत्रणेचा असतो, कलेक्टर मॅडमनी सर्वांना ब्रीफ केलेच आहे. पोलीस विभागाच्या दृष्टीने संपूर्ण प्रचार कालावधी किंवा आचारसंहिता लागू झाल्यापासून तर अ, मतदान पूर्ण होईपर्यंत कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने प्रतिबंधक कारवाईवर जोर देण्यात येत आहे. जे काही त्रासदायक एलिमेंट्स आहेत, गुंड प्रवृत्तीचे इसम आहेत, अवैध धंद्यात व्यस्त असलेले इसम आहेत, यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई जोमाने करण्यात येत आहे. याशिवाय आपला जिल्हा हा रा आंतरराज्य सीमेवर आहे. त्या दृष्टीने राज्यसीमेवर विविध दहा ठिकाणी रस्ते तसेच काही पोरस पॉईंट्स आहेत, या ठिकाणी आपण चेक पॉईंट्स तयार करतो आहे. मॅडमने सांगितल्यानुसार एस एस टी आणि एफ एस टी पण तयार झाल्या, त्या चेक पॉईंट्स पण आपले ॲक्टिवेट झालेले आहेत जिल्हा आणि राज्य बॉर्डरवर. त्यात जे मनुष्यबळ आहे त्या मनुष्यबळामध्ये आणखी वाढ होईल, कारण सध्या आपला जवळपास साडेतीनशेपेक्षा जास्त पोलीस फोर्स हा मुंबई आणि मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये जे काही निवडणूक कार्यक्रम चालू आहे त्याकरिता गेलेला आहे. आपला मनुष्यबळ तिकडनं येताच त्यामध्ये आणखी वाढ होईल आणि हा संपूर्ण कालावधी योग्य प्रकारे पार पाडावा याकरिता कायदा व सुव्यवस्था टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने अवैध धंदे, शस्त्र आणि या संदर्भात सगळी कामगिरी चालू आहे. जी काही ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत तसे मॅडमने सांगितले, तर सर्वांचं शस्त्र जमा करून घेण्याचे आदेश पारित झालेले आहे आणि ती पण एक पुढच्या दोन दिवसामध्ये ती कारवाई पूर्ण होईल. याशिवाय बाकी इतर ज्यांच्यावर गुन्हे दाखल नाहीत पण ज्यांची शस्त्र जमा करून घेणे आवश्यक आहेत, त्या दृष्टीनं जी काही पुढची बैठक होईल आणि त्यात निर्णय होतील त्यानुसार ती देखील कारवाई पूर्ण केली जाईल. धन्यवाद.